हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळचा संचितचा टिफिन बनवून झाला आहे. माझ्यासाठी ठेवला आहे चहा आणि टिफिनमध्ये मी बनवले इथं आहे शेंगदाण्याची पोळी आणि खाली आहे पनीर पराठा. तर नाश्त्याला देणार आहे मी त्याला पनीर पराठा आणि शेंगदाण्याची पोळी आहे तर टिफिनला द्यायची आहे. आणि माझ्यासाठी चहा ठेवला आहे. मी उठलं की मग थोडंसं गरम पाणी पिऊन झालं की मग चहा पित असते. तरी बघा ही भांडीमध्ये आमची भांडी घासून केलेली ताट कसं दिसतंय बघा, पांढरं पांढरं असं सगळं वाटत नाही. भांडी काही नीट व्यवस्थित असं पांढरे पांढरे तसेच ठेवते. नवीनच ताट आहे, असं पण नाही की जुनं आहे. आणि आता पण एवढी भांडी घासून गेले बघा. आता हे ह्याच्यातले तर तुम्हाला दाखवलं ना, तर कशी तेलकट असते दाखवायचे असेल तर बघा. आता एक सगळं एकत्र असं मांडून जायचं आहे बघा. बापरे, आज चक्क चांगलं दिसतंय. नाही तर तुम्हाला वाटेल खोटं सांगते काय, कालच साबण दिलाय त्यामुळे चक्क जरा चमकायला लागले. मूडवरच असतं तसं खरं म्हणलं तर. मूड असेल तर जरा बरे चांगले घासते, नाही तर मूड नसेल तर आपलं कसं तरी करून जायचं. बाकीचे काय काय वाट्या पेल्या पेल्यातल्या तर आपण आता चहा पिलेल्या ते सुद्धा काढत नाही. पण काय करायचं, गरीब आहे पण काहीच आपलं नसतं त्याचं. आणि आईचं कधी राहत नाही काय नाही. रोज म्हणजे रोज न चुकता येणार सकाळी अजून ते पण. आता थंडीमुळे थोडा लेट येते, नाहीतर अगोदर सहा सव्वा सहाला द्यायचे. आता थंडीमुळे पाक सातला पाच दहा मिनटं कमी असताना येतात. तर माझा चहा झाला आहे, संचितला वेळ झाला आहे आता, संचित आमचा आवरत बसला आहे. चहा जरा उकळूच द्यावा आता, जरा जास्त झालं आहे चहा असं वाटतंय मला. चला तर या चहा प्यायला मस्त असा गरमागरम चहा आणि संचितचा पराठा. संचित काही खात नाही, त्याला चारावं लागते. कशाचा संचित आहे, उरकत नाही पटापट.
नाही उठायला पाहिजे ना संचित पहिली संपत आली.
सगळे सगळे मुलं तर फुल पॅन्टी घालून चाललेत की.
आता अक्कलकोटला जायचं असलं तर खाली साडेसात बसला.
हो, त्या दिवशी कसा स्वतः मनाने उठून आलं स्कूलला, तेवढा आरी पुढे सव्वा सात वाजल्या.
नाटक आहे ते सगळं, नाटक आहे ते सगळी नाटकं आहे त्याची, काय सुद्धा नाही.
सगळे सगळं स्वतः एवढा मोठ्याच्या मोठा झालाय, सगळं स्वतः तयार करायचं, कपडे घालायचे, सॉक शूज, भांग पाडायचा.
आणि मला असंच घालले.
मग शिकणार कधी? प्रत्येक गोष्ट येत नाही येत नाही असं नसतं, शिकायला पण लागतंय थोडंसं.
हरीशला सुद्धा सायकल येत नव्हती, शिकला.
हां, हरीशला शिकलाय तो, त्याला पण येत नव्हती सायकल काय.
हं. धर धर धर.
उरक चल. इथं ना मी चप इथं ना मी चपातीचं पीठ मळून पनीरचा पराठा केलाय, चहा केलाय. आणि साहेब काय म्हणते, काय म्हणतोय
तू सांग की.
तू सांग, तू आता म्हणला काय म्हणला सांग सांग.
तू सांग तुला काय?
तुला काय लाज वाटते का सांगायला? सांग तर.
नाही.
मला म्हणतोय काय केलंय, मी म्हणलं पनीरचा पराठा. म्हणतोय पोहे आणि पोहे जेवढं वाटतंय
पोहे नाही, पोहे नाही म्हणले मी.
मग काय?
शेंगदाण्याचा पराठा.
आणि सुरुवातीला कोण म्हणलं पोहे?
आ
पोहे कोण म्हणलं सगळ्यात अगोदर? खोटा म्हणलं का नाही पोहे आणि पहिल्यांदा?
कुठं म्हणलं?
बघू, सकाळ सकाळी खोटं बोलतोय.
खोटं कशा बोल?
बर, मला वेड्यात काढतोय. तुला मी गिफ्ट देणार आहे, बड्डेचं गिफ्ट पाहिजे का नाही? हां, पाहिजे असेल तर सांग बरं. तू म्हणला का नाही पोहे आण?
नाही.
नाही तर राहू दे मग, ठीक आहे, चालते. तर बाळ चाललं आमचं तयार झालेलं आहे आणि bye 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 bye. तर आता हे इथलं धुवून घ्यायचं सगळं. पाणी आठ वाजता येते आणि त्यामुळं धुवून घ्यायचं. धुवून घ्यायच्या अगोदर ठेवायला लागते. भांडीवाली अशी पाणी असं ओतून जाते ना, सगळं सांडून जाते. आणि ते शूज सगळे ठेवले आहेत आतमध्ये. माझे पण चप्पल इथले आत ठेवायचे आहेत. धूळ बसते आणि रोडचं काम चालू असल्यामुळे इथं बाहेर सगळी धूळ येते आतमध्ये. सगळं इथं इथं नळ आहे. आता ह्या नळाने सगळं आता इथलं धुवून काढते सगळं बाहेर पण. इथं बाहेर पण पाणी मारायचं सगळं. आणि आतलं काय आवरलेलं आहे सगळं. आता चला एवढं धुवून घेते पटपट. तर संजय स्कूलला गेल्यानंतर मग मी आंघोळ केली, योगा पण असतो, योगा झाला माझा करून स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये केलं होते तर अख्खा मसूर केला होता, लोखंडाच्या कढईत केलं होतं, त्यामुळे काळा झालाय. जेवण झालं आमचं. आणि मी कसं सकाळी चहा पित असते, त्यामुळं मग चहा पिल्यानंतर मग म्हणलं जरा कॉफी प्यावी, त्यामुळं मग कॉफी केली. आम्ही दोघांनी पण कॉफी घेतली जेवण झाल्यानंतर. आणि संचितला पण आवडते, त्यामुळे संचित आल्यानंतर मग त्याला ह्याच्यामध्ये दूध मिक्स करून द्यायचं. भात वगैरे केला होता आणि गावाकडे पण जायचं प्लॅनिंग आहे, त्यामुळे आता थोडंसं आवरून संचित आला की जायचं आहे. संचित स्कूलमधून आल्यानंतर आता आम्ही चाललोय सोनक्याला. आणि संचितला आता खायची पुरी भाजी. कसं बसलंय बघितलं का बाळ? स्कूलमधून आलं की लगेचच तयार करून त्याला आवरून आणलं इकडं. कसं बघते कसं बघते इकडं मोबाईलमध्ये बघायचं चाललंय, इथं बसलंय. आणि दुपारी याच्या आता एक सव्वा एक वाजत आलेत. संचितची पुरी भाजी आली आमची. ओ my God, किती टम्म फुगलेत पुऱ्या, संचित सारख्या दिसायला लागलेत गोल गोल.
गरम असतं हात ठेवून ठीक ठेवतात का पडलं म्हणजे ते ह्याच्यात.
असं ठेवायचं असं काय
जावा हँड वॉश. पुऱ्या बघा कशा फुगलेत. तर आमच्या संचितनी पुरी भाजी खायला सुरुवात केलेली आहे. घरी भाजी चपाती हाताने जात नाही, पण हॉटेलमध्ये जेवण करायला आलं की बाकी जे काय आहे ते सगळं जातं, आहे ना? हो म्हणतोय अजून नका. हो म्हणतोय. हो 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 हो. छान झाली का? हा छान आहे का म्हणते? No comment, no comment. घरचं जाते का एवढं मन लावून? घरचं एवढं मन लावून जाते का? इथलंच की हे काय, हे तर ताट, त्या ताटात होती पुरी भाजी. पुरी भाजी झाली फस्त. नंतर आम्ही घेतलं होतं दोन मट्ट्या घेतला होता आणि मला उसाचा रस घेतला होता.
मी तर चाललो पप्पाकडे पैसे.
कशाला बडीशेप खायला. तर आम्ही आता घरी आलोय. संचितची पुरी भाजी खाऊन झाली.
मम्मी चिक्कू खा.
चिक्कू कच्चे आहेत ते काढले चिक्कू, आणि दळण पण दळलंय, आणलं होतं येताना आम्ही. बाळ आमचं टी व्ही बघत बसले, पिक्चर लावलाय. सुपली बोर चालू केली आम्ही आणि बोरचं पाणी करू काय बंद कॉक मग?
भरलं का ते?
भरले बऱ्यापैकी, भरले बऱ्यापैकी.
हा बंद बंद का बंद.
कुठे फिरवायचं हे?
तुझ्याकडे तुझ्याकडे तिकडे. हा तिकडे. हा
नाही हो इकडे फिरत,
मग इकडे फिरवा माझ्याकडे. चल चल.
तिकडेच फिरतो. एकदम कडक आहे, वापरत नसल्यामुळे ना.
नाही.
हो मला झालं नाही होते. आणि इतकं पाणी असून सुद्धा हे झाड जळायला लागले.
छोटा पॅकेट बडा धमाका.
आणि इकडं झाडून घ्यायचं चालू आहे संचित आणि पप्पाचा छोटा पॅकेट बडा धमाका करत. आणि ऊन पडले भरपूर असं, आता ऊन वाढायला लागले हळूहळू. बोरचा आवाज यायला लागलाय. आणि इकडं असं ठिबक केलेलं आहे पाईपाला, ठिबकच म्हणते की काय म्हणते मी विसरले. तर हे केलेलं आहे. हे झाड पण छान फुटले. आणि नेहमीप्रमाणे आमच्या शेवंतीला बघा किती फुलं आलेत. आता ही सगळी फुलं मी काढून घेऊन जाणार आहे. आणि कैऱ्या पण आलेत बघा आंब्यांना, तुम्हाला दाखवते आता. हे झाड पण भरपूर छान फुटून आले. मी नारळ पाणी पिलेलं, सगळीकडे नारळ संचित असं टाकलेत. आणि हे हा कलमी आंबा आहे आणि हा आहे तर रसाचा आंबा आहे. तर गेल्या वेळेस आलो तेव्हा मोहर होता, आता मोठे मोठे आंबे लागले ते बघा. मोठे मोठे म्हणजे आंबे तयार झाले तिथं इथं असा भरपूर भरपूर आंबे लागलेत. आणि मोहर भरपूर लागला होता, पण काय झालं काय माहिती, मोहर असा खाली पडला. तिकडं पण पडलाय आणि इकडं पण असा पडलाय. नेल पेंट हे खाली पण असा मोहर पडलाय. आणि हे इकडं मका आहे, मकेला काय खाण्यासारखी कणसं लागलेत का तर ते बघायचे आता जाऊन. थोड्या वेळाने जायचं, आत्ता चालले आहेत पण. हे बघा ते छोटे छोटे एकदम छोटे छोटे असे आंबे आले ते बघा. काय काय लवकर मोहर आले तर त्यांचे आंबे तयार झालेत आणि काय काय तर लेट आले तर तेच सुरू आहे. हे बघा, पाय दिला की असा आवाज येते मोहर सगळा, हा सगळा मोहर आहे. कसा आवाज येतोय. चिक्कू दोन काढलेत, बघायचे आहेत पिकतेत का काय होते. इकडं पण नेलपेंट बघते किती नेलपेंट आहेत. आमचे वाटेकरी होते त्यांचे आहेत सगळे ह्या नेलपेंट. एकच पेरू आहे. चिक्कू काळे काळे झालेत, काय डाग पडल्यासारखं झाले. दोन काढलेत मी चिक्कू आणि हे असं दिसते ते बघा, काय माहिती आहे. आणि अंजीर गेल्या वेळेस एक दोन ठिकाणीच फुटून आलं होतं, आता भरपूर ठिकाणी अंजीर पण फुटून आले. आणि हा कडीपत्ता पूर्ण छाटला होता, तो पण फुटून आलाय थोडासा. हे इथं चिंचेला पाणी लावले पण असं चिंच आहे, चिंचा लागलेत पण आंबट आहेत. हे पक्षी कसला बसलाय काळा चिमणे बघा. चिंचेत आमच्या काही खटखट खटखट चालू आहे. कशाला रे फोडायला लागलाय बघ, तुम्ही झाडून घेताय आणि हा हा इथं कचरा करायला लागलाय, काय उपयोग आहे? रब कपडे आणले नाहीत बघ, दुसरे तिकडे पण जायचं आहे घरी.
हा ठीक.
काय ठीक आहे,
हा ठीक.
घाण कपडे करू नको.
हा, कपडे आणले नाही.
साईडला तर आम्ही घरी आलोय सर ना, आणि येताना आम्ही आणले मकेची कणसं. तर आणि बऱ्याच कणसं काय काय कोवळे कोवळे बघून आणलेत तरी पण थोडी थोडी. तर आता ह्या कणसांना उद्या शिजवायची.
आत्ताशी झोपली पण.
बरं हे कर जा तू, मी तुला का कॉफी देते की करून, जा जा तर देते.
नको. अकल दे.
दे कॉफी नको आहे तुला मग? ओके, जाऊ तिकडं. ठीक आहे. नंतर नारळ पण आणले आम्ही तीन शहाळ्याचे नारळ, शहाळ्याची नारळ. आणि आमच्या पाण्याच्या बॉटल राहिल्या, पाण्याच्या बॉटलच आणल्या नाहीत, नारळ आणले आणि तसेच राहिलेत पाण्याच्या बॉटल घरी. मग आता पण जाणार सारखं तर तिला है ना. बोल धर ठेव. दोन चिक्कू पण आणलेत. आता हे चिक्कू पिकणार का नाही काय माहिती नाही, पण चिक्कू आणले नाही तर थोडासा काळा काळा पण झाला. काळा काळा गोरे गोरे मुखटोकडे पे काला काला चष्मा. वा, चिंच चिंच कुठली रे? मला वाटलं कच्चीच आहे, पिकली. आणि हे आणले आम्ही खेळायला, बिजली दिदीला बोलवून खेळायला है ना. तर हे नारळ पडले असे, पडल्यामुळे तसं लागले त्यांना, कणसं आणलेत. आणि दूध गरम करायला ठेवले. आता चहा चहा आता करणार आहे, थोडासा चहा प्यायचा आणि नंतर मग काय असेल ते स्वयंपाक करायचा. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.